आज या ठिकाणी ज्या तुम्ही गाया पाहायला आलेल्या आहात त्या गाया प्युअर जातवान आहेत आणि दुधाच्या गाया आहेत. गाया ज्या ज्या वेळेस खात्रीशीर मिळतात त्यावेळेस गिरायकाचा, शेतकऱ्यांचा भरोसा हा व्यापाऱ्यावर बसला जातो. आणि व्यापारी वर्ग देताना गाय ज्या शेतकऱ्याला गाय देत असेल त्या शेतकऱ्याचं दूध चांगल्या प्रकारे निघावं गायीला आणि गायीनी त्यांना समाधानी करावं ही अपेक्षा शेतकऱ्याला असते. ह्या ज्या गाया आहेत ह्या मोठ्या प्रमाणात मोठ्या किमतीच्या गाया आहेत, पण तरी देखील योग्य दरामध्ये ह्या आमच्याकडून तुम्हाला दिल्या जातील. आणि ही खात्रीशीर गाय सडमुखी अंगपडी या बंधनात आम्ही बांधूनच आहोत, कारण कुठल्याही शेतकऱ्याची प- गाय घेताना नुकसान होऊ नये ही अपेक्षा आमची असते. ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही जे आमच्या गोठ्यावर तुम्ही आलेला आहात त्याप्रमाणे ह्या गायी एच एफ म्हणजे इम्पोर्टेड गायी आणि ह्या गायांचं संकरित हे चांगल्या प्रकारे झालेलं असतं. हे संकरित होत असताना त्यांच्यावर देखभाल, डॉक्टर वगैरे सगळ्यांची नियंत्रण असून या ठिकाणी खाद्य चारा जर चांगल्या प्रकारे दिला तर निश्चितपणे गाय पंचवीस तीस लिटर दूध देऊ शकते, ही आम्हाला खात्री आहे. म्हणून आज या ठिकाणी गोठ्यावर आल्यानंतर शेतकरी असेल, व्यापारी जरी असला तर घेऊन विकणारा तरी देखील त्याला योग्य दरात गाय दिल्या जातात.
ही गाय कितव्यांदा आहे? ही गाय कितव्यांदा आहे?
ही जी गाय आहे हिचं तिसरं वेत आहे आणि चांगल्या प्रकारे हिला या ठिकाणी आपण खात्रीशीर वीस लिटरनी पिळलेली आहे ही आम्हाला खात्री आहे.
ही दुस- दोन नंबरची गाय कितव्यांदा आहे?
ही बी तिसऱ्यांदा आहे. ही तिसऱ्यांदा गाय असताना हिचं चोवीस लिटर दूध हे चांगल्या प्रकारे काढलं गेलेलं आहे आणि खात्रीशीर गाय ही पण आहे.
ही ही गाय
ही तिसऱ्याच वेताची आहे.
किती दुधाची गॅरंटी आहे?
हिला बावीस लिटर पिळलेलं आहे.
बावीस लिटर पिळलेलं आहे.
हम्म.
दुधाची गॅरंटी राहणार आहे आल्यानंतर.
खात्रीशीर राहील. तुमच्या घरी गेल्यानंतर सगळ्यात महत्वाचं आमची जी भूमिका असते सडमुखी आणि अंगपडी, कदाचित मागे पुढे एक दोन लिटर होऊ शकतं, पण शक्यतो गाय चांगलीच निघते ही आम्हाला खात्री आहे. कारण आम्ही ज्या गाय आणतो त्या चांगल्या प्रकारे शोधूनच आणतो आणि शोधल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्याचे कुठे नुकसान होऊ नये ही आमची देण्याची गॅरंटी असते.
ही कितव्यांदा आहे?
ही तिसऱ्या झोप्याची.
तिसऱ्यांदा आहे का?
हा,
तिला दुधाची क्षमता किती आहे?
बावीस लिटर दुधाची गॅरंटी.
बावीस लिटर.
हा,
तुमच्याकडं कोणती गाय घेतल्यानंतर वीस प्लसच गाय भेटतात का?
यानंतर या ठिकाणी घेतल्यानंतर गाय घेतले तुम्ही, विकणार आम्ही, परंतु या ठिकाणी गाय घेताना देताना तुम्ही जी गाय घेऊन जाता ती खात्रीशीर निघेल याची आम्हाला गॅरंटी आहे. तुमची नुकसान होऊ नये अशी आमची अपेक्षा असते.
प्रत्येक तुमच्याकडे आल्यानंतर प- वीस प्लसच गाय भेटतात.
हा, वीस वीसच्या जास्त चालाव्यात हीच अपेक्षा असते, कारण खात्रीशीर गाय जर घेतलं तर निश्चित खात्रीने दूध देते.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. आपल्या आल्यानंतर प्रत्येक गाय आपल्याकडे आल्यानंतर वीस प्लसच्याच गाय भेटतात. गाई पहिला रू भेटतात, दुसऱ्यांदा भेटन, तिसऱ्यांदा भेटन. चांगल्या क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी गाय खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. धन्यवाद. दुसऱ्या याताचे थांबा.